आणि आज आपल्याला जाऊचा गरेऊक. हे माझं फेवरेट लूर हा. या मित्रांनो, रॉडला मासो लागलो पण अजून काय आता समजला नाही हा. ती झाळा ना पुढे त्या झाळीतच घुसत जाता. बघूया काय आता. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. आणि आज आपल्याला जाऊचा गरेऊक. रॉड घरी घेऊन गरेऊक जाऊचा. पाऊस पडला त्याच्यामुळे पाणी खदूळ पण असू शकता किंवा निवाळायला पण असत, काय सांगता येत नाही. थंय गेल्याशिवाय समजणार नाही पाणी कसं आता, कारण एक दिवस गॅप पडलो, पाणी निवळा पण शकता आणि खदूळ पण असू शकता. तर आपल्या थंय गेल्यावर समजतला. तर आपण आता रॉड घेऊया. रॉड आणि हे बघा माझ्याकडे रॉड हा आणि आणि हे आपले लूर आहे बघा. हे आपल्या ह्याच्यात आपले सगळे लूर बिलर. आपण पहिले तर आपण आता जाऊया गरेऊक, एका वेगळ्या स्पॉटला जाऊचं आपल्या गरेऊक. बघूया काय गावता काय. कसलं मुशी. मित्रांनो, आता आम्ही येऊन पोचलो स्पॉटवर. तर बघूया घरी येऊन काय गावतं काय. नदीचं पाणी व्हायचं खदुळा, बघूया काय गावता काहीतरी, पण ट्राय करूया. जरा निवळ असतं तर चान्सेस जास्त होते, पण खदूळ पाण्यात पण ट्राय करूया. म्हणजे एकदम पण लालसर नाही, मीडियम हा. बघूया काहीतरी गावात असं वाटतं. चला व्हिडिओ पूर्ण बघा. म्हणजे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आपलं रॉड हा पॉवर रॉड हा, हे बघा. आणि आपली मशीन म्हणजे तीच आपण ती जॉईंट केलेली बघा, मागे व्हिडिओ टाकलेला आहे मी ती जॉईंटचा. तर ती व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओ जाऊन पुन्हा बघा. चलो तीच रील आपल्याला वापरूची आहे. बघूया काय गावता काय. म्हणजे साथ तशी बरी दिली आणि त्या दिवशी का नाही मी ह्याच्यावरच काढलं आहे, अजून मजबूत तशी टिकाना. तर जोपर्यंत पुन्हा काय प्रॉब्लेम होत नाही तोपर्यंत आपण हीच रील वापरणार आहोत. बघूया तर काय लावूया आपण. आपलं फेवरेट लूर पहिलो कर्ले टेल वापरून बघतोय मी. हे माझं फेवरेट लूर हा. बघूया काय गावता. आता आपण कास्टिंग करून बघूया काय गावता काय. पाणी जरा लालसर हा.
मित्रांनो मासो का नाही वाटतं कणीत गेली आहे. मित्रांनो रॉडला मासो लागलो पण अजून काय आता समजला नाही हा. मित्रांनो रॉडला लागल्यापासून नुसती झाळीत घुसतच जाता, काय समजत नाही कसलो मासो आता समजत नाही. ती झाळाना पुढे त्या झाळीतच घुसत जाता. बघूया काय आता. हा नाही, अडकली. अरे अडकली. खंय येतलो येतं की येतं की वाय तांबाट तांबाटता. काढले काढले वर. कसली साईज आहे, खतरनाक साईज आहे. माका वाटला सुरुवातीक वडल्यान तेव्हा कानाय लागली काय, कारण कसला टरटरीत नेल्यान मासो वर येता का समजलो नाही होतो नक्की मासो कसलो लागलो तो. आता समजला आपल्या तांबाट लागला. आणि तांबोशाची साईज पण मस्त एक नंबर हा. साईज बघ कसली हा खतरनाक. थोडं पुढे घे पुढे घे. वाकवले कसला नाही. व्हिडिओ चालूच आहे माझा. शिवबी धर खडे खडे पोईत नदीत जायत. बस चल व्हिडिओ. तांबोशाची साईज एक नंबर साईज हा. 1.5 किलो होईत आरामात होईत 1.5 किलो. बघूया परत काय गावत काय. एक तांबोशी लागली आहे का? हा तांबोसा म्हटलं एक तो तोच मारला ना तो. हां हे होच वापर करले टेल बरी घरी एक चांगला बसलेला रा. झाळीत गेला माकाटला येवचा ना काने सुटली असती झाळीत तरी बराच वेळ राहुला. गॅरंटी सोडलेलं आहे मी कारण हां उपप चांगला झाला. शेळा खंय टाकल्या आधी शेळा भेटलेला पडलेला शेळा.
कोयती पण होती रे होय. कोयती हाणूक सांगलंच नाही, मी घरात ठेवणार होते, तर कोयती ठेवतोय मी कायम. शाळा मस्त फोडून घेतलंय, पाणी पितंय, डायरेक्ट पिशवीत ठेवतोय. म्हणून वेगळी हाणूक होईना ते का. चला आपलं सगळं गुटाळूया, हे घर गाठूया. हे बघा यार, डबो पण बुळबुळीत करून टाकलाय. भुतूर कसा काय असा बघ.
सगळं बोजा बुस्तर गुटाळून झालो आणि निघत होतो घराक. जोडीदार पण घरी होतो. शेवटचे एकदा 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 करून त्यांनी एका शेवटी एक तांबोसा काढल्यानच. त्याची पण साईज मस्त होती. आमका दोघोल्यांका एक एक तांबोशी लागली, त्याच्यामुळे आम्ही दोघोले खुश होताव. तर ती आम्ही तांबोशी घेऊन जाता घराक.